देव ना पेन ठेवतो ना वही, तरीही तो सगळ्या जगाचा हिशोब मात्र ठेवत असतो. चांगलं चांगलं म्हणून माहीत नाही किती वाईट करून जातात लोक. बोलतात पुण्याच्या गोष्टी आणि पाप करत असतात. जर तुम्ही सवयीला नाही थांबवलं तर ती लगेच व्यसन बनते आणि व्यसन हे अधोगतीकडे नेत असते. पैसा तर कागदाचा तुकडा आहे, पण कोणाचेही आयुष्य बनवण्यामध्ये आणि बिघडवण्यामध्ये पैसाच खेळ करत असतो. माणूस सगळं आयुष्य मिळवण्यामध्ये घालवतो आणि शेवटी सगळं सोडून निघून जातो. मग कशाला एवढी हाव, कशाला एवढा माज आणि कशाला एवढी गुरमी? जे आहे ते भगवंतानी दिलेलं आहे, तर मग एवढा गर्व कशाला? उदय कोणाचाही अचानक होत नाही, सूर्यसुद्धा हळूहळू वर येत असतो. तर आपण तर माणसे आहोत, एकदमच प्रगती आपल्याला कशाला हवी? किती राग येतो अशा वेळी जेव्हा लोक तुमच्या बरोबर खोटं बोलतात आणि तुम्हाला खरं माहीत असतं. अशा कपटी लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे. सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करून आपली संमती दर्शवा. तुमच्याजवळ असं स्वप्न नक्कीच असलं पाहिजे ज्याच्यासाठी तुम्ही सकाळ होण्याची वाट पाहाल. प्रत्येकजण विचारतो देवाला, तू माझ्याबरोबर वाईट का करतो? पण हे लक्षात ठेवा, देव जेही काही करतो ते आपल्या भल्यासाठीच. आज जरी तुम्हाला वाटत असेल की तुमच्यासोबत चुकीचं आणि वाईट घडत आहे, पण देव तुमच्या आयुष्यातील खडतर प्रवास पहिले, कठीण प्रवास पहिले काढून घेत आहे आणि नंतर सुखाची, आनंदाची गोष्ट तुमच्या आयुष्यात घडवणार आहे. देवाच्या निर्णयावर कधीही शंका तुम्ही घेऊ नका. जर शिक्षा मिळत असेल तर गुन्हा सुद्धा झालाच असेल. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांबद्दल चांगले विचार करता तेव्हा ते चांगले विचार तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच नियम आहे. त्यासाठी तुम्ही सकारात्मक राहा, पॉझिटिव्ह राहा, काळजी करू नका. सगळं जग तुमच्या विरुद्ध गेलं तरी फक्त त्या रस्त्यावर चालत राहा जो खरा आणि स्वच्छ आहे. भगवंत आपल्या पाठीशी आहे हा विश्वास आपण ठेवला तर आपल्या जीवनात अशक्य असे काहीच नाही. सहमत असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी भक्तांनो, स्वतःला तुम्ही आनंदी ठेवा ही सुद्धा एक जबाबदारी आहे. कारण रडून रडून स्वतः मरण्यापेक्षा चांगलं आहे की हसून हसून तुम्हाला त्रास देणाऱ्या लोकांना तुम्ही मारायला पाहिजे. काळजी करू नका. जग तुमचा कितीही विरुद्ध असला तरी त्याला त्याच रस्त्यावर जायचं आहे जो स्वच्छ आणि खरा असेल.
वेळ कशीही असली तरी प्रत्येकाची साथ द्या, कारण चांगली वेळ क्षणात निघून जाते आणि वाईट वेळ जायला वेळ लागतो. वेळेला सुद्धा वेळ द्या. भलेही जगामध्ये खूप वाईट गोष्टी असतील, पण देव त्यांच्याबरोबर आहे ज्यांचं मन स्वच्छ निर्मळ आहे आणि ते तुम्ही आहात, कारण तुम्ही दुसऱ्याचं भलं चिंतित असतात, भलं विचार करत असतात आणि जग तुम्हाला त्रास देण्यासाठी अतोनात प्रयत्न करत आहे. ज्याचे कर्म त्याला नक्कीच मिळणार, फक्त आपले कर्म आपण चांगले करत राहिले पाहिजे. माणसाजवळ जेव्हा खूप पैसा येतो तेव्हा तो बहुरूपीय होतो, त्याचे विविध रूपे होतात. आजकाल नात्यांना टिकवून ठेवण्यासाठी मनामध्ये प्रेम, डोक्यामध्ये सहनशक्ती आणि खिशामध्ये पैसे असणे खूप आवश्यक आहे. पण ह्या सर्वांच्याही पलीकडे पाहिजे ती माणुसकी. माणुसकी जर तुम्ही जपली, माणुसकी जर तुम्ही ठेवली तर तुमच्या पाठीशी देवाचा आशीर्वाद कायमच असणार. देव आपल्या प्रिय आणि सच्च्या भक्ताला कधीही सोडत नाही, तो प्रत्येक वेळी त्याच्या पाठीशी असतो. सहमत असाल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करून हा संदेश तुम्ही 10 लोकांना शेअर करा आणि आशीर्वाद भरभरून प्राप्त करा. मित्रांनो, हवेमध्ये ऐकलेल्या गोष्टींवर कधीही विश्वास ठेवू नका, कारण कानाचे आणि डोळ्यामध्ये सुद्धा 4 बोटाचं अंतर आहे. कानाने कच्चे असलेले लोक चांगले नाते आणि मित्र सुद्धा गमावून बसतात. ती चूक तुम्ही करू नका. तोंडावर गोड बोलणारे आणि तुमच्या पाठीमागे तुमच्याबद्दल वाईट विचार करणाऱ्यांना तुम्ही तुमच्या आयुष्यातून इतकं दूर ठेवा की जेवढं जमीन आणि आकाश आहे, जरी तुम्हाला त्रास झाला तरी चालेल, पण अशी लोकंसुद्धा आपल्या आयुष्यात नसायला पाहिजे. फुलांना सुद्धा उमलण्यासाठी आणि सुगंधांना सुद्धा काट्यांचे टोचणे सहन करावे लागते. मग माणसांचे टोचणे, माणसांचे टोमणे आपल्याला का मिळू नयेत? ते मिळाल्यानंतरच आपली खरी किंमत आपल्याला कळत असते आणि ती आपली शक्ती जगासमोर आपल्याला प्रदर्शित करता येते. त्यामुळे आपल्याला द्वेष करणाऱ्या लोकांचा तुम्ही आभार माना, कारण की त्यांच्या द्वेष करण्यामुळेच आपण प्रगती करू इच्छितोय. लक्षात ठेवा, तुटलेला भरवसा आणि गेलेली वेळ परत कधीही येत नाही. त्यामुळे तुम्ही वेळेला जपा आणि भरवसा कोणाचाही तुटणार नाही ह्याच्याकडे लक्ष द्या. नेहमी तयारीतच राहिले पाहिजे, कारण ऋतू आणि माणूस कधी बदलेल याचा आजच्या जमान्यात भरोसा नाही. माणसे खूप स्वार्थी झाली आहेत, वेळेनुसार बदलत जात आहेत. कमीपणा घेतल्यामुळे नातं मनापासून जोडले जात असेल तर कमीपणा घ्या, पण प्रत्येक वेळी तुम्हालाच कमीपणा घ्यावा लागत असेल तर तुम्ही थांबा. चांगल्याने चांगलं म्हटलं मला, वाईटाने वाईट म्हटलं मला, ज्याची जेवढी बुद्धी होती तेवढंच ओळखलं त्याने मला. त्यामुळे आपल्याविषयी कोण काय बोलतं ह्याचा विचार तुम्ही करू नका. आपलं अंतर्मन काय म्हणतं हे तुम्ही ऐका आणि त्यानुसार तुम्ही कृती करा.
आपलं अंतर्मन कधीही आपल्याला खोटं बोलत नाही, तो नक्कीच आपल्याला योग्य दिशा दाखवत असतो. जेव्हाही कोणावर तुम्ही प्रेम कराल तेव्हा ही अपेक्षा ठेवू नका की तो सुद्धा तुमच्यावर प्रेम करेल, कारण आजच्या जमान्यात खूप इमानदारीचा जमाना राहिलेला नाही, स्वार्थाचा जमाना आलेला आहे. या जगामध्ये एकटे खुश राहा, पण कोणाकडूनही अपेक्षा करू नका, कारण की दुसऱ्याकडून केलेली अपेक्षा ही दुःखच देऊन जाते. आयुष्य जगण्याची पद्धत ही ठोकरच शिकवते, नाहीतर आधार तर माणसाला आळशी बनवतो. त्यामुळे ठोकर लागली तर तुम्ही हार मानू नका, खचू नका, देवाला दोष देत तुम्ही बसू नका. बुडालेल्या काही वस्तूंना समुद्र त्याच्यामध्ये सामावून घेतो आणि काहींना किनाऱ्यावर सोडतो. त्याचप्रमाणे देवसुद्धा खऱ्या माणसाची साथ देतो आणि खोट्या लोकांना तो कधीही आपलं बनवत नाही. समजदार माणूस कोणाविषयी वाईट बोलत नाही आणि ऐकत सुद्धा नाही. त्यामुळे तुम्ही समजदार बना. वाट पहा, तुमची कदर वेळच समोरच्याला सांगेल, तुम्ही सांगत बसू नका. माणसाचे सगळ्यात मोठे शत्रू त्याचे स्वतःचे आपले लोक आहेत, कारण ते वेळ बदलल्यानंतर परक्या लोकांसारखे पाठीवर नाही तर समोरून खंजीर खुपसतात. विहिरीचे पाणी सगळ्या झाडांना सारखेच मिळते, तरीही बोर गोड, कारले कडू आणि चिंच आंबट असते. हा दोष पाण्याचा नाही तर बियांचा आहे. त्याचप्रमाणे देव सगळ्यांचे भाग्य एकसारखे लिहितो, पण दोष कर्माचा आहे. तुम्ही कर्म चांगले करा, नक्कीच तुम्हाला फळ हे चांगलं भेटेल. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.